वडिलांच्या मृत्यूनंतर मुलगा आपल्या विधवा आईला घेऊन शहरात गेला आणि शहरात गेल्यानंतर तो आईला फसवून एका मंदिरात घेऊन गेला आणि तिथल्या पायऱ्यांवर आपल्या आईला बसवले आणि प्यायला पाणी आणतो असे सांगून तो तिथून कायमचा निघून गेला. म्हातारी आई उपाशी तापाशी व तहानलेली आपल्या मुलाची वाट पाहू लागली आणि आपल्या म्हातारी आईला मंदिरात सोडून मुलगा थेट घरी पोचला. परंतु घरी जाऊन जसा दरवाजा उघडला तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला, कारण रुक्मिणीताई आज खूप खुश होत्या, कारण एक वर्षानंतर त्यांचा मुलगा आणि त्यांची सून त्यांना भेटायला गावाला आले होते, किंवा असे म्हणा की त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर ते पहिल्यांदाच गावाला आले होते. मागच्या वर्षी कोणत्या तरी गंभीर आजाराने विठ्ठलरावांचा मृत्यू झाला होता आणि रुक्मिणीताई पूर्णपणे एकट्या पडल्या होत्या. तसं तर त्यांना एक मुलगीसुद्धा होती, जिचे लग्न त्यांनी मोठ्या धूमधडाक्यात केले होते, परंतु तिचाही स्वतःचा संसार होता. त्यामुळे रुक्मिणीताईंना आपल्या मुलीला प्रियाला त्रास द्यायचा नव्हता. तरीही प्रिया महिन्यातून एकदा वेळ काढून आपल्या आईला भेटायला येत असायची. परंतु तिच्या संसारात कोणतीही अडचण येऊ नये म्हणून रुक्मिणीताई तिला समजावायच्या की माझा जास्त विचार नको करत जाऊस, स्वतःच्या संसाराकडे लक्ष दे तू, माझ्यामुळे तुझ्या संसारात कोणतीही अडचण यायला नको. परंतु प्रिया आपल्या आईला म्हणायची की आई, मला मान्य आहे की लग्नानंतर मुलीचे सासर तिची पहिली जबाबदारी आहे, पण आई, मी तुला दादा आणि वहिनीच्या भरोशावर सोडू शकत नाही. त्या दोघांना जर तुझी एवढी काळजी असती तर बाबांच्या मृत्यूनंतर तुला असे एकटीला सोडून गेले नसते. आणि तेच नाही नाहीतर सगळे नातेवाईक हेच म्हणतात की किती नीच मुलगा आहे, एकुलता एक मुलगा आहे तरी त्याला लाज नाही की बाप गेल्यानंतर आपल्या आईला मागे फिरूनसुद्धा पुन्हा त्याने पाहिले नाही. परंतु जसा रुक्मिणीताई आपल्या मुलाचा आणि सुनेचा चेहरा पाहिला त्या सगळ्या गोष्टी विसरल्या. त्यांना फक्त एवढंच लक्षात राहिलं की उशिरा का होईना मुलगा मला घेऊन जाण्यासाठी तर आला आणि त्या त्यातच खूप खुश झाल्या.
आणि जेव्हा त्यांचा मुलगा म्हणजे विक्रम गावात फेरफटका मारायला बाहेर पडला तेव्हा त्याला हे ऐकायला मिळाले की नालायक मुलगा आता गावी आला. वडिलांना जाऊन एक वर्ष झाले, परंतु त्यानंतर आपल्या आईला एकटी सोडून शहरात निघून गेला आणि आता तिला तोंड दाखवायला आला आहे नालायक. त्यानंतर विक्रम जेव्हा आपल्या मित्रांना भेटला तेव्हा मित्र म्हणाले की किती मतलबी आहेस रे तू, तुझ्या आईला तुझ्याशिवाय आहे तरी कोण, आणि तू आहे की आईला एकटे इथे गावाला सोडून शहरात बायकोसोबत मजा करत आहेस. तो गावामध्ये जिथे जिथे गेला तिथे हे टोमणे त्याला ऐकायला लागले आणि कोणी चुकीचे तर म्हटलं नव्हतं ना, बरोबरच होतं. परंतु सत्य एवढं वाईट होतं की विक्रम सहन करू शकत नव्हता. परंतु त्याच्या डोक्यात वेगळाच प्लॅन चालू होता. खरं तर त्याला आईच्या घरावर लोन घ्यायचे होते, जे घर आईच्या नावावर होते. त्यामुळेच तो गावाला आईजवळ आला होता आणि फक्त आणि फक्त आपल्या फायद्यासाठी. त्याला आईबद्दल कोणतीही माया आपुलकी राहिली नव्हती. तो फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी गावी आला होता. आणि जेव्हा त्याने आपल्याबद्दल हे सगळं ऐकलं तेव्हा त्याने रागात आणि द्वेषामध्ये येऊन काहीतरी वेगळा विचार केला आणि घरी येऊन आपल्या बायकोला म्हणाला, माधुरी, आपण दोघेही आज संध्याकाळी शहरात परत जाऊया. तू तुझे सामान पॅक करून घे. आई तिच्या खोलीमध्ये बसली होती तेव्हा तो आईजवळ गेला आणि म्हणाला की आई, तू सुद्धा आमच्यासोबत आज संध्याकाळी शहरामध्ये चल, इथे गावाला एकटी कशी राहशील? हे ऐकताच रुक्मिणीताईंना खूप आनंद झाला होता. त्यांना खूप भरून आले आणि त्या म्हणाल्या, हो बाळा, मी तुझ्यासोबत यायला तयार आहे. त्या खूप आनंदात आपले कपडे बॅगमध्ये भरायला लागल्या. सुनबाईने सुद्धा आपल्या सासूबाईंची बॅग भरायला मदत केली. संध्याकाळी मुलगा आणि सून दोघेही आपल्या आईला घेऊन शहरात जायला निघाले. निघताना रुक्मिणीताईंनी आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचा निरोप घेतला. रुक्मिणीताई त्यांच्या एका शेजारच्या मैत्रिणीला म्हणाल्या, बघितलं का बाई, मी म्हणाले होते ना की माझा विक्रम तसा नाहीये, तो मला कधी ना कधी नक्कीच घेऊन जाणार. आणि बघ, आज मी माझ्या मुलासोबत आणि सुनेसोबत शहरात जात आहे. आता मला सुद्धा तिकडे काही त्रास होणार नाही आणि माझ्यामुळे माझ्या मुलीला प्रियाला सुद्धा काही त्रास होणार नाही. ती सुद्धा आता सुखाने तिच्या घरी राहू शकते. चल बाई, आता निघते. एवढं बोलून रुक्मिणीताई आपला मुलगा आणि सुनेसोबत शहरात निघून गेल्या.
प्रवास खूप लांबचा होता, त्यामुळे विक्रमने रस्त्यात एका ढाब्यावर गाडी थांबवली आणि तो म्हणाला, आई तू जेवून घे, तू घरीसुद्धा काहीच खाल्लं नाही आणि तसे पण आपल्याला घरून निघून खूप वेळ झाला आहे, आता तरी तुला भूक लागली असेल. आपल्यावर आपल्या मुलाचे असे प्रेम बघून रुक्मिणीताईंना खूप भरून आले. त्या म्हणाल्या, नाही बाळा, मी तुझ्यासोबत जेवण करेल. माझी मुलं उपाशी आहेत आणि मी जेवण करू? नाही बाळा, तुम्ही दोघेही चला, आपण सगळे मिळून जेवण करूयात. नाहीतर मलासुद्धा भूक नाहीये, मी सुद्धा घरी जाऊनच काहीतरी खाईल. विक्रमने खूप प्रयत्न केला की रुक्मिणीताईंनी जेवण करण्यासाठी गाडीतून खाली उतरावे, परंतु ते आपल्या मुलाच्या प्रेमापोटी कुठेच गेल्या नाही आणि विक्रमला सुद्धा त्यांच्यासोबत जावं लागलं, कारण विक्रमला आपलं काम करून घ्यायचं होतं. तो खूप शांतपणे गाडीतून उतरला आणि आपल्या आईसोबत जेवण करायला गेला आणि सोबत त्याची पत्नीसुद्धा होती. त्या तिघांनी तिथे जेवण केलं आणि ते तिथून निघाले. रात्री खूप उशिरा तिघेही घरी पोचले होते, त्यामुळे घरी जाऊन ते असेच जाऊन झोपले. सकाळी उठले तेव्हा सुनबाईंनी रुक्मिणीताईंना खूप स्वादिष्ट नाश्ता बनवून दिला. त्यांच्या आवडीच्या सगळ्या गोष्टी केल्या. सुनबाई माधुरी सासूबाईंशी खूप प्रेमाने वागत होती आणि त्यांची खूप सेवाही केली आणि असेच 2 आठवडे निघून गेले. रुक्मिणीताई खूप खुश होत्या. सुनबाई खूप चांगली आहे आणि माझी खूप सेवा करते. 2 आठवड्यानंतरच विक्रम आपल्या आईला म्हणू लागला की आई, आता तर तू कायमची इथे राहायला लागली आहेस आणि गावाकडचे घर रिकामेच असते. मी असा विचार करत होतो की आपण गावाकडचे घर विकायचे का? मग त्या पैशाने मी येथे एक छोटासा बिझनेस स्टार्ट करेल. रुक्मिणीताईंनी सुरुवातीला नकार दिला, मग परत विचार केला की आता तर आपल्याला आपल्या मुलाजवळ आणि सुनेजवळच तर राहायचे आहे, मग गावाकडच्या घराचं करायचं तरी काय? जिथे पूर्ण कुटुंब सोबत असते तिथे घरही बनते. आणि हाच विचार करून कदाचित रुक्मिणीताईंनी त्यांच्या आयुष्यातील खूप मोठी चूक केली होती. गावाकडील घर विकल्यानंतर आणि पूर्ण प्रॉपर्टी आपल्या नावावर केल्यानंतर विक्रम एके दिवशी सकाळी सकाळी म्हणाला, आई चल मी तुला मंदिरात घेऊन जातो, इकडे खूप छान मंदिर आहे आणि आज सोमवारसुद्धा आहे, तुला महादेवाचे खूप छान दर्शन होईल.
विक्रमचा तर उद्देश काही वेगळाच होता. त्याने आपल्या मनात काहीतरी वेगळा प्लॅन तयार केला होता. परंतु रुक्मिणीताईंना ते समजले नाही. त्या बिचाऱ्या आनंदात आपल्या मुलासोबत मंदिरात निघून गेल्या. त्यांना वाटलं आज आपल्याला खूप चांगला योग आला आहे देवदर्शनासाठी, म्हणून त्याही मंदिरात जाण्यासाठी लगेच तयार झाल्या आणि त्या एवढ्या घाईघाईमध्ये निघाल्या की त्यांनी नाश्ताही केला नाही. मंदिरात पोहोचल्यानंतर विक्रम आईला म्हणाला, आई तू आतमध्ये जाऊन दर्शन कर, तोपर्यंत मी बाहेर जाऊन येतो. इथे जवळच माझे छोटेसे काम आहे, ते पूर्ण करून मी तुला परत घ्यायला येतो. रुक्मिणीताई आतमध्ये मंदिरात गेल्या आणि आत जाऊन पूजापाठ करायला लागल्या आणि विक्रम आपल्या आईला मंदिरात एकटीला सोडून तिथून निघून गेला. रुक्मिणीताई पूजापाठ करायला लागल्या आणि त्यांना आत 1 तास होऊन गेला होता, परंतु पूजापाठ करता करता त्यांना माहीतच पडले नाही त्या आतमध्ये 2 तास बसल्या होत्या. असेच बसल्या बसल्या त्यांना आता 3-4 तास होऊन गेले, परंतु विक्रम त्यांना घ्यायला आला नाही. आता तर सूर्य डोक्यावर चढला होता आणि रुक्मिणीताईंना खूप भूक लागली होती. त्या मंदिरातून बाहेर निघाल्या आणि तिथेच आसपास विक्रमला शोधायला लागल्या. त्या कितीतरी तास तिथे एकट्याच बसून राहिल्या, परंतु जेव्हा दुपारचे 1 वाजले आणि विक्रम त्यांना घ्यायला आला नाही तेव्हा त्या खूप काळजीत पडल्या होत्या. परंतु त्या तरी काय करू शकत होत्या? त्यांना धड घराचा पत्ताही माहीत नव्हता किंवा त्यांच्या मुलाचा आणि सुनेचा नंबरही त्यांच्याकडे नव्हता. बिचाऱ्या जाणार तर कुठे जाणार होत्या? अनोळखी शहर, अनोळखी माणसे आणि शिवाय त्यांना ही सुद्धा गोष्ट त्रास देत होती की जर त्या इथून कुठे निघून गेल्या आणि मग विक्रम त्यांना घ्यायला आला तर उगाच तो काळजीत पडेल, तो उगाच मला इकडे तिकडे शोधत बसेल. रुक्मिणीताई विक्रमची वाट बघत पायऱ्यांवरच बसून राहिल्या. सकाळपासून रुक्मिणीताईंनी काहीच खाल्ले नव्हते किंवा त्या पाणीही पिल्या नव्हत्या. रुक्मिणीताई नवऱ्याच्या मृत्यूनंतर स्वतःवर लक्ष न दिल्यामुळे इतक्या कमजोर झाल्या होत्या आणि शिवाय सकाळपासून काहीच न खाल्ल्यामुळे त्या तिथेच बेशुद्ध होऊन मंदिराच्या पायऱ्यांवरून खाली पडल्या. परंतु त्याच वेळेस एक महागडी काळी गाडी त्यांच्यासमोर येऊन थांबली आणि त्यातून एक तरुण मुलगा बाहेर निघाला आणि तो म्हणाला, अरे काकू, तुम्हाला लागलं तर नाही ना? रुक्मिणीताई तर बेशुद्ध झाल्या होत्या. तिथे असणाऱ्या जवळच्या लोकांनी त्यांच्या तोंडावर पाणी मारले तेव्हा त्यांचे डोळे उघडले आणि त्या शुद्धीवर आल्या, परंतु त्या खूपच घाबरल्या होत्या. रुक्मिणीताई शुद्धीवर येताच विक्रम विक्रम ओरडायला लागल्या.
त्यांना आपल्या मुलाच्या घरचा पत्ता तर माहीत नव्हता, परंतु त्यांना त्या शहराचे नाव माहिती होते. जेव्हा त्यांना शुद्ध आली तेव्हा समोर एक मुलगा उभा होता, जो रुक्मिणीताईंची अवस्था पाहून खूपच काळजीत होता. रुक्मिणीताई शुद्धीवर येताच तो म्हणाला, काकू, तुम्ही इथे बेशुद्ध झाला होता, त्यामुळे तुम्ही माझ्या गाडीपुढे येऊन पडलात. परंतु इथे असणाऱ्या लोकांना वाटले की माझ्या गाडीने तुम्हाला धक्का दिला आहे. आता तुम्हीच या लोकांना सांगा की हे चुकीचा विचार करत आहे. तेव्हा रुक्मिणीताई म्हणाल्या, हो बाळा, मी बेशुद्ध झाले होते, यामध्ये तुझी काहीही चुकी नाही. रुक्मिणीताई जेव्हा हे सर्व बोलल्या तेव्हा त्या मुलाला बरं वाटलं आणि बाकीचे लोकही तिथून निघून गेले. मग तो मुलगा रुक्मिणीताईंना म्हणाला, काकू, तुम्हाला खूप अशक्तपणा आला आहे, कदाचित त्याचमुळे तुम्ही चक्कर येऊन खाली पडलात. परंतु इतक्या कडक उन्हात तुम्ही इथे उभ्या का आहात? जर तुम्ही म्हणत असाल तर मी तुम्हाला तुमच्या घरी सोडू का? रुक्मिणीताईंना तर एवढेच माहिती होते की त्यांचा मुलगा कोणत्या शहरात राहतो, या व्यतिरिक्त जास्त त्यांना काहीही माहिती नव्हते. रुक्मिणीताई त्या मुलाला म्हणाल्या, बाळा, मी माझ्या मुलासोबत सकाळी या मंदिरात आले होते, परंतु तो अजूनही परत आला नाही. तेव्हा तो मुलगा म्हणाला, मग तुम्ही मला तुमच्या घराचा पत्ता सांगा, मी तुम्हाला सोडून येतो. त्यावर रुक्मिणीताई त्या मुलाला म्हणाल्या, बाळा, मला या शहराच्या नावाव्यतिरिक्त अजून काहीच माहिती नाही. हे ऐकून तो मुलगा म्हणाला, चला, काही हरकत नाही. तुम्ही अजून कधीपर्यंत तुमच्या मुलाची वाट बघत राहणार? तुम्ही माझ्यासोबत चला. आपण पहिल्यांदा तुमच्या मुलाच्या शहरामध्ये पोचू, मग त्याच्या घरचा पत्ता कसा शोधायचा तो विचार करू. माझा मोठा भाऊ पोलीसमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. तो लवकरच तुमच्या मुलाला शोधून काढेल. तो मुलगा रुक्मिणीताईंना सोबत घेऊन निघून गेला. रुक्मिणीताईंनी त्याला सांगितले की त्यांचा मुलगा एका मोठ्या कंपनीत नोकरी करतो, तो मुंबईसारख्या मोठ्या शहरात राहतो. तेव्हा तो मुलगा सुद्धा म्हणाला की मी सुद्धा मुंबईमध्येच राहतो, माझं संपूर्ण कुटुंब माझ्यासोबतच मुंबईमध्ये राहत आहे. मुंबईमध्ये प्रवेश केल्यानंतर तो मुलगा विचारात पडला की आता काय करायचं. त्याने आपल्या मोठ्या भावाला फोन केला आणि सर्व काही परिस्थिती समजावून सांगितली. त्याचा मोठा भाऊ लवकरच त्यांच्याजवळ आला आणि येऊन त्याने रुक्मिणीताईंना पाहिले आणि विचारले की काकू, तुम्ही मंदिरात केव्हापासून बसला होता? तेव्हा रुक्मिणीताईंनी सगळं काही सांगितलं की कसं सकाळी उठल्या उठल्या त्यांचा मुलगा विक्रम त्यांना मंदिरात घेऊन जाण्यासाठी हट्ट करत होता.
आणि त्या सकाळी सकाळीच मंदिरात आल्या होत्या आणि आता तर संध्याकाळ झाली होती, म्हणून रुक्मिणीताई त्या मुलासोबत इथे आल्या होत्या. कारण त्यांना वाटले की जर आपण या शहरात पोचलो तर कसंही करून घरापर्यंत पोहोचू. कारण जो मुलगा आता आला होता त्याचे नाव राकेश होते आणि तो पोलीसमध्ये होता. त्यामुळे राकेशला समजायला वेळ लागला नाही की विक्रमने आपल्या आईपासून सुटका मिळवण्यासाठी त्यांना या मंदिरात सोडले होते. म्हणून राकेश रुक्मिणीताईंना म्हणाला, काकू, मला तर वाटत आहे की तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लेले नाही. काकू, तुम्ही पहिले काहीतरी खाऊन घ्या, मग आपण तुमच्या मुलाला शोधून काढू. रुक्मिणीताईंना खूप जोराची भूक लागली होती आणि त्यांना खूप अशक्तपणाही आला होता, परंतु त्यांना अनोळखी मुलावर ओझं व्हायचं नव्हतं. म्हणून त्या म्हणाल्या, नाही बाळा, एकदा माझा मुलगा भेटला की मी त्याच्यासोबत बसून आरामात जेवेल, तुम्ही दोघे खाऊन घ्या. त्यावर ते दोघेही म्हटले, आम्ही तर जेवणारच आहोत काकू, आणि तुमचा मुलगा कुठे पळून जाणार आहे का? जिथे कुठे असेल तिथून त्याला पकडून आणू, तुम्ही काळजी करू नका. आम्ही सुद्धा तुमच्या मुलासारखेच आहोत ना, विचार करू नका, जेवण करून घ्या या. त्यांनी रुक्मिणीताईंना जेवण खाऊ घातले आणि मग आपल्या घरी घेऊन गेले. तेव्हा राकेश म्हणाला, काकू, रात्र खूप झाली आहे, मी उद्या तुम्हाला सकाळी तुमच्या मुलाजवळ सोडून येईन. आता तुम्ही आरामात इथे झोपा. इकडे विक्रम ऑफिसमधून घरी येऊन आनंदात TV बघत होता. तेव्हा त्याच्या पत्नीने विचारले की, विक्रम, आई कुठे आहे? तुम्ही सकाळी त्यांना मंदिरात घेऊन गेला होतात, त्या सकाळपासून घरी आल्या नाही. तेव्हा विक्रम म्हणाला, नाही आली तर येईल, आता कुठेतरी आसपास फिरायला गेली असेल. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, परंतु आई तर तुमच्यासोबत गेल्या होत्या, मग तुम्ही त्यांना कुठे सोडून आलात? विक्रम, मला सांगा. विक्रम, तुम्हाला ऐकायला येत नाही का? विक्रम जोरात ओरडला, काय विक्रम विक्रम, वेडी झाली आहेस का? आणि इतकी का मरत आहेस? ती माझी आई होती, मी वाटेल ते तिच्यासोबत करू शकतो, जिथे पाहिजे तिथे तिला सोडू शकतो. तू स्वतःवर लक्ष दे, समजले का तुला? माझ्यावर जास्त आवाज चढून बोलायचे नाही. त्यावर त्याची पत्नी म्हणाली, माझ्या तर आले लक्षात, पण कदाचित तुम्ही विसरले आहात की त्या तुमच्या आई आहेत, ज्यांना तुम्ही त्रास देण्यासाठी एका अनोळखी जागेवर सोडले आहे. पण एक लक्षात ठेवा, आपल्या कर्माचे फळ या जन्मातच मिळते विक्रम. एक गोष्ट कधीही विसरू नका, जे पेराल तेच उगवेल आणि वेळ निघून गेल्यानंतर पश्चाताप करून काहीच होणार नाही.
विक्रमची पत्नी एवढं बोलून खोलीत निघून गेली होती. तिकडे रुक्मिणीताईंबद्दल राकेशने आपल्या घरात सगळ्यांना सांगितले होते. त्याच्या घरात कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती. रुक्मिणीताई फक्त सकाळ होण्याची वाट बघत होत्या. दुसऱ्या दिवशी विक्रम आपल्या कामावर निघून गेला, परंतु काल रात्री त्याच्या पत्नीच्या बोलण्याने त्याच्या डोक्यावर काहीतरी परिणाम झाला होता. तेव्हा त्याला एक स्त्री दिसली, आपल्या मुलाला कडेवर घेतलेली, जी स्वतः अपंग होती. कधी आपली काठी सांभाळत होती तर कधी आपल्या कडेवरच्या मुलाला. हे सगळं बघून विक्रमला सगळ्याच गोष्टी आठवू लागल्या की जे बालपण त्याने आईच्या प्रेमात घालवले होते ते सगळं तो आठवू लागला. त्याला कधी लागलं तर त्याची आई किती काळजी घ्यायची, तो थोडा जरी आजारी पडला तर त्याची आई किती काळजीमध्ये पडायची. तेव्हाच त्याची नजर रस्त्यावर फाटलेल्या चादरीवर झोपलेल्या महिलेवर गेली. त्या महिलेच्या पायाला इतके लागले होते की त्यातून रक्त निघत होते. ती महिला दुखण्यामुळे कण्हत होती आणि आपली कूस बदलत होती. तेव्हा विक्रमला त्या महिलेत त्याची आई दिसली आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. आता त्याला आपण केलेल्या कृत्यावर खूप पश्चाताप होऊ लागला. विक्रम आपल्या आईला, आईच्या ज्या प्रेमाला, मायेला विसरला होता ते सगळं त्याला आठवू लागले. विक्रम लगेचच शहराच्या बाहेर त्या मंदिरात पोचला जिथे त्याने त्याच्या आईला सोडले होते. परंतु तिथे पोचल्यानंतर त्याची आई त्याला कुठेच दिसत नव्हती. आजूबाजूच्या लोकांना त्याने विचारले आणि आपली आई कशी दिसत होती ते सांगितले. तेव्हा तिथे असलेल्या एका चहावाल्या दुकानदाराने सांगितले की काल रात्री इथे पायऱ्यांवर खूप वेळ एक म्हातारी बसली होती. कितीतरी वेळ कोणाची तरी ती वाट पाहत होती, परंतु तिला कोणीच घ्यायला आले नाही. मग ती बेशुद्ध होऊन एका मुलाच्या गाडीपुढे आली. हे ऐकताच जसं काही विक्रमचा जीवच निघून गेला होता. तो विचार करू लागला की मी किती स्वार्थी आहे. ज्या आईने मला इतकं प्रेम देऊन, माझे लाड करून मला लहानाचं मोठं केलं, मला इतकं शिकवलं, माझं प्रत्येक स्वप्न पूर्ण केलं, त्या आईचे मी असे हाल केले, तिला एवढा त्रास दिला. इतक्यात त्या चहावाल्याची बायको आली आणि म्हणाली की परंतु त्या आजी ठीक आहे, तो मुलगा त्यांना आपल्यासोबत घेऊन गेला आहे. त्या फक्त भुकेमुळे बेशुद्ध झाल्या होत्या. हे ऐकून विक्रमला थोडंसं बरं वाटलं होतं, परंतु तो काळजीत पडला की शेवटी त्याची आई आता कुठे आहे. तो तिथून निघाला आणि आपल्या आईला शोधू लागला. इकडे राकेशने नाश्ता करून रुक्मिणीताईकडून घराच्या आसपास कोणते वातावरण किंवा कोणती खूण आहे का हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा रुक्मिणीताईंनी सांगितले की बाळा, माझा मुलगा खूप मोठ्या बिल्डिंगमध्ये राहतो. तिथे आजूबाजूला खूप मोठ्या सोसायट्या आहेत आणि त्यांना पूर्ण सफेद रंग दिलेला आहे, म्हणून काही लोक त्याला सफेद महाल म्हणूनही ओळखतात.
आणि आमच्या घराच्या बाल्कनीतून पाठीमागे एक मोठं हॉस्पिटल आहे, त्यावर मोठ्या अक्षरात मोरया आणि पुढे काय लिहिले आहे ते वाचता नाही आले बाळा. राकेशने शहरातल्या सगळ्या मोठ्या बिल्डिंगचे फोटो नेटवरून काढले आणि मग मोरया हॉस्पिटल सर्च केले, कारण रुक्मिणीताईंचा मुलगा एका चांगल्या सोसायटीत राहत होता ज्याचे नेटवर अनेक फोटो होते. बिल्डिंगचा कलर पाहून रुक्मिणीताईंनी ओळखले की हा हा बाळा, माझा मुलगा याच बिल्डिंगमध्ये राहतो. आणि मग रुक्मिणीताईंना हॉस्पिटलचा फोटो दाखवून राकेशने कन्फर्म केले आणि रुक्मिणीताईंना घेऊन त्यांच्या घरी सोडायला निघाला. बिल्डिंग तर मिळाली, परंतु कोणत्या मजल्यावर आहे, फ्लॅट नंबर कोणता आहे त्यांना काहीही कल्पना नव्हती. परंतु राकेशने सेक्युरिटी गार्डला बोलावून विक्रमच्या नावाने फ्लॅट नंबर माहिती करून घेतला आणि रुक्मिणीताईंना घेऊन त्यांच्या घरी गेला. रुक्मिणीताईंच्या सुनेने दरवाजा उघडला तेव्हा रुक्मिणीताईंना बघून ती त्यांच्या गळ्यात पडून रडू लागली आणि म्हणू लागली, आई तुम्ही बऱ्या आहात ना? काही त्रास तर झाला नाही ना? तेव्हा राकेश तिला म्हणाला, बस झाला हा ड्रामा, बंद कर. फक्त हे सांग की तुझा नवरा कुठे आहे? रुक्मिणीताई राकेशकडे पाहू लागल्या आणि म्हणाल्या, बाळा असं का बोलतोयस? तेव्हा राकेश म्हणाला, बरोबर बोलते काकू, विचारा तुमच्या सूनबाईला, हिच्याच सांगण्यावरून तुमच्या मुलाने तुम्हाला सोडून दिले असेल. रुक्मिणीताईंची सून शांत बसली, कारण तिला माहिती होते की चूक तिच्या नवऱ्याची आहे. आणि रुक्मिणीताईसोबत असलेला राकेश त्याच्या पोलिसांच्या कपड्यात होता, त्यामुळे जास्त काही न बोलण्यातच तिने भलाई मांडली होती. आणि इकडे विक्रम वेड्यासारखा त्याच्या आईला शोधत होता. त्याचे मन खूप कासावीस झाले होते. तो पूर्ण दिवस आपल्या आईला शोधत होता. तेव्हाच अचानक त्याला त्याच्या पत्नीचा फोन आला आणि ती म्हणाली, ऐका विक्रम, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी या. तसे पण विक्रम आज कामावर नव्हता. बायकोच्या फोननंतर तो लगेच घरी आला आणि घरी येतच त्याने पाहिले की दरवाजा त्याच्या आईने उघडला. एका क्षणासाठी तर तो विश्वास ठेवू शकला नाही. मग रडत रडत त्याने आपल्या आईला मिठी मारली आणि माफी मागायला लागला. तेव्हाच बाहेर येताना राकेश म्हणाला, काय ड्रामा चालला आहे नवरा बायकोचा, वा रे वा. राकेशने विक्रमची कॉलर पकडली होती आणि म्हणाला, जर आज नंतर मला माहिती पडले की आईसोबत तू काही वाईट केले आहे आणि जे त्यांच्यासाठी हानिकारक आहे, तेव्हा मी तुला अजिबात सोडणार नाही. रुक्मिणीताईंना तर काही समजत नव्हते. त्या म्हणाल्या, राकेश बाळा, तू हे काय करत आहेस? तेव्हा राकेश म्हणाला, काकू तुम्ही खूप भोळ्या आहात. तुमचा मुलगा कायमचा तुम्हाला मंदिरात सोडून निघून गेला होता.
हे ऐकून रुक्मिणीताईंना खूप मोठा धक्का बसला होता. त्या विक्रमकडे पाहायला लागल्या. तेव्हा विक्रम त्यांच्या पायावर पडला आणि जोरजोरात रडायला लागला आणि म्हणू लागला की, आई, मी माझा स्वार्थ साधण्यासाठी आंधळा झालो होतो ग. आई, मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे. मला तुझं रोखणं टोकणं खटकू लागलं होतं. तेव्हा राकेश म्हणू लागला, रोखणं टोकणं खटकू लागलं होतं हे त्यांना विचार ज्यांना रोखण्या टोकण्यासाठी कोणीच नाही. तुला जर रात्रीचा उशीर झाला तर कदाचित तुझी पत्नी जेवण बनवायला आळस करेल, परंतु तुझी आई तुला कधीच उपाशीपोटी झोपू देणार नाही. देवाने तुला हे जे अनमोल वरदान दिले आहे त्याची कदर कर. याची काहीच किंमत होऊ शकत नाही. हे जे आईचे प्रेम आपल्याला मिळत आहे ना, ते खूप अनमोल आहे, किमती आहे. जगात कितीतरी अशी मुलं आहेत जे दिवसरात्र तडपत असतात, परंतु त्यांना आईवडिलांचे प्रेम मिळत नाही किंवा त्यांच्या नशिबातच नसते. विक्रमला आपल्या चुकीचा पश्चाताप झाला होता. राकेश रुक्मिणीताईंना हे बोलून निघून गेला होता की, काकू, आता मी येतो, नेहमी येतच राहील. जर कोणता त्रास होत असेल तर नक्की मला सांगा. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्या आई वडील आपल्या आयुष्यात किती मौल्यवान असतात हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आपले आई बाबा, सासू सासरे जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा, त्यांना आपल्या मुलाप्रमाणे सांभाळा, कारण ते सतत आयुष्यभर आपल्यासाठी झटलेले असतात, फक्त आपला विचार करत असतात, परंतु ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. म्हणूनच शक्य होईल तेवढे त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतील याचा प्रयत्न कायम करत राहा. नंतर पश्चाताप करून काहीच मिळत नाही, कारण प्रत्येक वेळेस राकेश आणि त्याचा भाऊ भेटेल असं होणार नाही. तर मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अजून अशा नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.